कराड मधील सरसेनापती हंबीरराव बाजी मोहिते शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमध्ये प्रवेश प्रक्रिया सुरू झाली असून ज्या विद्यार्थ्यांना प्रवेश घ्यावयाचा आहे त्यांनी ऑनलाईन पद्धतीने नावनोंदणी करावी असं आवाहन गटनिर्देशक SP Pawar यांनी केलं आहे.
नमस्कार, मी पवार SP ITI Karad गटनिदेशक. 2025-26चं ITI शासकीय ITI सरसेनापती हंबीरराव मोहिते याची ॲडमिशन प्रक्रिया सुरू झालेली आहे. विद्यार्थ्यांनी संस्थेत येऊन मार्गदर्शन कक्षात सर्व माहिती घ्यावी. या वर्षीची जी ॲडमिशन प्रोसेस आहे ही ऑनलाईन आहे. या ऑनलाईन प्रोसेसमध्ये तुम्ही कोणत्याही कॅफेत अथवा ITIमध्ये जाऊन आपली सर्व माहिती भरायची आहे, ज्यामध्ये आपली जात, आपला उत्पन्न या सर्व बाबी भरायच्या आहेत. त्यानंतर ऑनलाईन अर्ज भरल्यानंतर त्याचं रजिस्ट्रेशन क्लिअर करण्यासाठी आपणास ITIमध्ये यावे. ITIत आल्यानंतर आपण त्याचं कन्फर्मेशन करावे. कन्फर्मेशन झाल्यानंतर आपणास रिसीट मिळून जाईल. त्यानंतर आपण 26 तारखेनंतर आपणास जे आवश्यक असणारे, ज्यामध्ये कराड ITIमध्ये 22 ट्रेड आहे, त्या 22 ट्रेडमधले कोणताही ट्रेड आपण चॉईस करू शकता. सदरचे ट्रेड हे महाराष्ट्र शासनाच्या रूल्सनुसार सर्व मेरिटनुसार दिले जातात. तरी विद्यार्थ्यांनी तात्काळ आपले अर्ज भरून रजिस्ट्रेशन करावी ही मी पालकांना व विद्यार्थ्यांना आवाहन करतो. धन्यवाद.
KMS news, स्पंदन मनांचे, नाते आपुलकीचे.